गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः। गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः।
विजयोत्सव समर्पणाचा, सातत्याचा, निष्ठेचा, कार्यकर्तृत्वाचा, न्यायाचा, सन्मानाचा, अनुभवाचा आणि शिक्षण क्षेत्रात आपण केलेल्या नेतृत्वरूपी कामगिरीचा हा विजयोत्सव आहे. समर्पणाचा भाव ठेवणी ज्ञानयज्ञ तो जाळीत गेला, अपूर्ण समिधा सेवेची ती विजय सदा तो पावित गेला. श्री विजय सायंकाबाई दादारावजी धुरट. श्री दादारावजी व सायंकाबाई यांचं सर्वसाधारण शेतकरी कुटुंब वाशिम जिल्ह्यातील कारंजा तालुक्यात वसलेल्या दिघी ह्या छोट्याशा पण टुमदार गावात वास्तव्यास होते. त्यांना 4 मे 1966 रोजी विजय हे पुत्ररत्न प्राप्त झाले. श्री विजय यांनी आपले प्राथमिक शिक्षण गावातच केले. गावातच 1 ते 4 पर्यंतची शाळा, पण 4 वर्ग आणि 4 ठिकाणी भरायचे. वर्गखोल्या नसल्याने मंदिराचा पार, बैठक, घर आणि नंतर नवी शाळा असे प्राथमिक शिक्षण त्यांचे पार पडले. इयत्ता 5वी 1976 साली ते उत्तीर्ण झाले आणि त्याच वर्षी धरणाची भिंत शिकस्त झाल्याने गाव सोडून टेकडीवर पलायन करावे लागले. त्यामुळे इयत्ता 6वीचे शिक्षण हे 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या दारव्हा तालुक्यातील रामगाव रामेश्वर ह्या गावी पायदळ जाऊन पूर्ण केले. इयत्ता 7वी दारव्हातीलच बोथ येथे मावशीकडे झाली. कारंजा येथे सायकलने अपडाऊन करत 8वी पूर्ण केली. नंतर 6वी ते 12वीपर्यंतचे पूर्ण शिक्षण कारंजा येथे झाले. प्राथमिक ते विद्यालयीन शिक्षण प्रचंड खडतर आणि कठीण झालेले असले तरी आपणामध्ये शिकण्याची जिद्द कायम असल्याने आपण ते लिलया पार पाडले. यवतमाळ येथे 1984 ते 86मध्ये शासकीय अध्यापक विद्यालयातील वसतिगृहात राहून आपण D.Ed पूर्ण झाल्याबरोबरच 1986-87मध्ये विमुक्त जाती आश्रमशाळा पिंपळखुटा, तालुका दारव्हा येथे प्रथम नेमणूक झाली. आश्रमशाळेचा अनुभव आणि आपल्या बौद्धिक पातळीच्या जोरावर आपण दिनांक 14/9/1987ला जिल्हा परिषद रामगाव रामेश्वर येथे सहाय्यक शिक्षक ह्या पदावर नियुक्ती मिळाली आणि कायम असलेल्या सरकारी नोकरीचा प्रवास सुरू झाला.
मुलांना शिकवण्यात प्रचंड रमलेले असतानाच दारव्हा तालुक्यातील फुबगाव ह्या गावी 1992ला पदवीधर म्हणून पदोन्नती झाली. नंतर 1995 ते 2007पर्यंत भांडेगाव येथे पदवीधर शिक्षक तथा मुख्याध्यापक अशी जबाबदारी आली. तर 2007-2010मध्ये दारव्हा तालुक्यातील सर्वात जास्त पटसंख्या असलेल्या बोदेगाव ह्या गावी पदवीधर तथा मुख्याध्यापकाची जबाबदारी आपण यशस्वीपणे सांभाळली. आपण शिक्षक आणि व्यवस्थापक या दोन्हीही पदाला दिलेला न्याय पाहून नियतीने पुन्हा नवी जबाबदारी आपल्या पुढ्यात ठेवली, ते म्हणजे केंद्रप्रमुख. पंचायत समिती दारव्हा येथे 2010मध्ये केंद्रप्रमुख या पदावर नियुक्ती स्वीकारली आणि 2013ला नेर पंचायत समिती येथे प्रशासकीय बदली झाली आणि कमालीचा हा काळ ठरला. 2013 ते 2024पर्यंत आपण आपल्या कामाचा ठसा संपूर्ण जिल्हाभर उमटवला. आपण घेतलेले उपक्रम, शाळा भेटी प्रेरणादायी ठरले. शिक्षकांशी असलेले आपले मैत्रीपूर्ण संबंध नंतर नंतर द्विगुणित होत गेले आणि कारवा बनता गया असा आपला कामाचा आलेख उत्तरोत्तर वाढत गेला. कधी प्रशासकीय कामाचा व्याप तर कधी प्रशासकीय दबाव अशा शासकीय कामांच्या वेगवेगळ्या छटा सांभाळत आपण केंद्र व्यवस्थापकाची जबाबदारी सांभाळत आला. पण ह्या सर्व शासकीय कामात खरी सकारात्मक साथ मिळाली ती म्हणजे ऊर्जा स्रोत आदरणीय मंगेशजी देशपांडे ह्यांची. आदरणीय देशपांडे साहेब नेर पंचायत समितीला गटशिक्षणाधिकारी म्हणून रुजू झाले तेव्हापासून आपण करत असलेल्या कामाला वेगळी झळाळी आली. आपण आपल्यातला शिक्षक पुन्हा जिवंत केला. आपण प्रशासकीय कामासोबतच मुलांचं शिक्षण सातत्यानं होत राहिलं पाहिजे म्हणून कोरोना काळातही शाळा भेटी देऊन अनेक उपक्रम करण्यास शिक्षकांना प्रेरित केले. सोबतच वेगवेगळी शासकीय प्रशिक्षणे, कार्यशाळा ह्यांना विशेष महत्त्व देऊन ते पूर्ण करून घेतले. त्यातही प्रत्येक सत्रातील शिक्षण परिषदांमधून शिक्षक पालकांना प्रबोधनपूर्ण मार्गदर्शन दिले. आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या विचारांची प्रेरणा घेऊन शिक्षण क्षेत्रात आमूलाग्र कामगिरी केली. राष्ट्रसंत म्हणतात, मी जे काम करीत आहे ते अधिक सुंदर करणे, व्यवस्थित करणे हाच माझा धर्म आहे, तीच माझी पूजा आहे आणि तीच माझी साधना आहे. आणि ह्याच उक्तीप्रमाणे आपण आपलं आयुष्य जगत आलात. 1992ला श्री विजयजी आपला विवाह सुविद्य निमाताई यांच्याशी झाला आणि पहिले कन्यारत्न स्नेहा तर दुसरे पुत्ररत्न ऋषिकेश असे गोड कुटुंबाची जबाबदारीही आपण अतिशय सक्षमपणे हाताळली. कुटुंब आणि नोकरी सांभाळत स्वतःचं शिक्षण मात्र करत राहिलात. 1995 BPEd, 1998ला B.Ed, 1997ला MA पूर्ण करून 1999ला M.Ed पूर्ण केले. ह्यात आपल्या कुटुंबाची साथही तेवढीच खंबीरपणे मिळाली.
मी निर्मला विजय धुरट. आज मी सरांच्या निवृत्तीबद्दल थोडं बोलणार आहे. ही सरांची निवृत्ती नसून एक नवीन अध्यायाची सुरुवात आहे. आमच्या आयुष्याला नवीन वळण मिळणार आहे. सगळी दिनचर्या बदलणार आहे. रोज सकाळी उठल्या उठल्या माझा त्यांना एकच प्रश्न असायचा, आज तुम्ही ऑफिसला किती वाजता जाणार आहे? त्यानुसार माझी सगळी धावपळ असायची, कारण स्वयंपाक हा वेळेवर झालाच पाहिजे आणि त्यांची तयारी होईपर्यंत माझं सगळं काही आवरून व्हायचं. 9:30 वाजता ते जेवायला बसायचे आणि लगेच धावपळ करत वेळेत पोचायचे. आता सगळं काही ही घाई गडबड नसणार आहे. सगळं काही निवांत आरामात राहणार आहे. आतापर्यंत शाळा, ऑफिस, नातेवाईक, मुलं, आई वडील यांचं सगळं करता करता त्यांना स्वतःकडे लक्ष देण्यास वेळच मिळाला नाही. हे सगळं करताना निवृत्तीचा काळ कधी जवळ येऊन ठेपला हे सुद्धा कधी कळले नाही. मला तरी वाटते आता त्यांनी आराम करावा आणि आपले जे छंद, कला हे सर्व काही कार्य आहे ते चांगल्या प्रकारे जोपासावेत. त्यांनी नोकरीच्या काळात कधी आराम केला नाही. मला तर आता प्रश्न पडला की हे निवृत्ती झाल्यानंतर रिकामा वेळ कसा घालवतील, काय करणार आहेत? तेव्हा मला तरी वाटते हे रिकामे न राहता शाळेच्या संपर्कात, शाळेच्या कार्यात त्यांचा वेळ नक्कीच व्यतीत करणार आहेत. त्यांच्यासोबत असलेले शिक्षक मंडळी, कार्यालयातील वरिष्ठ, त्यांचे सहकारी यांच्या प्रेरणेमुळे, मार्गदर्शनामुळे आणि सहकार्यामुळे त्यांना नेहमी काम करण्यात ऊर्जा मिळत असे. त्यांच्या चेहऱ्यावर कधीच कामाचा ताण दिसला नाही. घरी आल्यानंतर नेहमी ते फ्रेश असायचे व आमच्या कुटुंबाला सुद्धा त्यांनी तितकाच वेळ दिला जेवढा त्यांनी बाहेर त्यांच्या नोकरीत दिला. त्यांनी कुटुंबाकडे कधीच दुर्लक्ष केलं नाही. घरी आल्यावर सुद्धा त्यांचे शिक्षक, काम, शिक्षकांचे कौतुक, अधिकारी यांच्या विषयावरच चर्चा असायच्या. असो, ते आता निवृत्तीच्या उंबरठ्यावर येऊन ठेपले आहेत. तेव्हा त्यांना पुढील वाटचालीसाठी आणि निवृत्तीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी स्नेहा विजय धुरट. आज माझ्यासाठी आणि माझ्या कुटुंबियांसाठी खूप अभिमानाचा दिवस आहे. तो अशासाठी कारण आज आयुष्यातील 36 वर्ष यशस्वीरित्या शिक्षण क्षेत्रात सेवा देऊन आज माझे वडील रिटायर होत आहेत. सो सर्वप्रथम पप्पा, तुम्हाला तुमच्या या नवीन इनिंगसाठी खूप खूप शुभेच्छा. आज जे काही मी, ऋषू, आपलं कुटुंब आहे, ते सगळं त्याचं श्रेय तुम्हाला आणि आईला जातं. तुम्ही आम्हाला उत्तमरित्या घडवलं. खडतर प्रवास जसे तुम्ही दोघांनी, खडतर प्रवासातून जशी तुम्ही दोघांनी भरारी घेतली, ते सगळं बघत आम्ही लहानाचं मोठं झालो. आणि हा तुमचा इथवरचा प्रवास आमच्यासाठी खरंच खूप इन्स्पिरेशनल ठरला आहे आणि ठरतही राहणार आहे. तुम्ही जो कुटुंब आणि नोकरी ह्यातला जो बॅलन्स तुम्ही साधला, त्यामुळे आज जे काही आपण आहोत ते शक्य झाले आहे. तुमच्याबद्दल खरंच सांगायचं झालं तर खूप काही आहे, पण दोन शब्दात सांगता येईल एवढं असं तुमचं व्यक्तिमत्व नाही. तरी पण माझ्यासाठी माझे वडील काय आहेत हे डिस्क्राईब करण्यासाठी विशाल उशारे यांच्या एका कवितेतील ह्या काही ओळी. जगण्याची वजाबाकी बरोबरी तू होतास, जगण्याची वजाबाकी बरोबरी तू होतास, आणि वरवर मी अंतरी तू होतास. आई तर काटकसर करतच होती, आई तर काटकसर करतच होती, खरा संसारी तू होतास. आणि आयुष्यभर माझ्यासाठी तोट्यात गेलास असा व्यापारी तू होतास. बाबा, कधी वासराची गाय झाला नाहीस, लंगड्याचा पाय झाला नाहीस, दुधावरची साय झाला नाहीस. बाबा, कधी वासराची गाय झाला नाहीस, लंगड्याचा पाय झाला नाहीस, दुधावरची साय झाला नाहीस. अरे कसे सांगू या जगाला माझ्यासाठी तू काय काय झाला नाहीस, माझ्यासाठी तू काय काय झाला नाहीस. या माझ्या थोर वडिलांचे माझ्या आणि आपल्या सर्वांच्या वतीने खूप खूप आभार आणि सेवापूर्तीच्या भरभरून शुभेच्छा.
सर्वांना नमस्कार. मी ऋषिकेश धुरट. आज आपण येथे एकत्र आलो होतो एका विशेष प्रसंगाचा साक्षीदार होण्यासाठी, माझ्या वडिलांच्या सेवानिवृत्तीचा. माझे वडील विजय धुरट यांनी आपल्या कार्यकाळात एक उत्कृष्ट कर्मचारी म्हणून काम केले आहे. त्यांनी त्यांच्या अथक परिश्रम, निष्ठा आणि समर्पणामुळे आपल्या क्षेत्रात एक अद्वितीय स्थान निर्माण केले आहे. आपल्या कार्यकाळात त्यांनी असंख्य आव्हाने पार केली आणि प्रत्येक आव्हानाला समर्थपणे तोंड दिले. त्यांच्या मेहनतीने त्यांनी आपल्या सहकाऱ्यांना नेहमीच प्रेरित केले आहे. माझे वडील फक्त एक उत्कृष्ट कर्मचारी नव्हते, तर ते एक उत्कृष्ट गुरु, मित्र आणि परिवाराचा आधारस्तंभ देखील आहेत. त्यांच्या कर्तव्यनिष्ठेची आणि प्रामाणिकपणाची साक्ष देणारी अनेक उदाहरणे आपल्यासमोर आहेत. तसेच मला आठवते की त्यांनी आपल्या कामासोबत कधीही तडजोड केली नाही. आपल्या कुटुंबाच्या सुखदुःखात त्यांनी नेहमीच भाग घेतला. त्यांच्या मार्गदर्शनाने आम्हाला नेहमीच योग्य दिशा मिळत राहिलेली आहे. आजच्या या सेवानिवृत्तीच्या सोहळ्यात मी त्यांना त्यांच्या पुढील जीवनासाठी मनःपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांचे धन्यवाद देतो त्यांच्या मेहनतीसाठी आणि प्रेमासाठी. त्यांच्या पुढील जीवनातील प्रत्येक क्षण आनंदाने आणि समाधानाने भरलेला असावा अशी मी.
आपल्या पुढे जे कर्तव्य असेल त्याच्या सर्व बाजू व्यवस्थितपणे समजून घेणे याचा अर्थ ब्रह्मज्ञान. ह्या राष्ट्रसंतांच्या वचनाचे आपण आपल्या आयुष्यात सुंदर उपयोजन केले आहे. आपल्या आयुष्याची प्रेरणा म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे तत्वज्ञान, गीताचार्य तुकाराम दादा, यदुनाथ थत्ते, श्याम मानव, आई सायंकाबाई, वडील दादारावजी, माजी शिक्षणाधिकारी प्रमोदजी सूर्यवंशी, डायटचे प्राचार्य प्रशांत गावंडे आणि गटशिक्षणाधिकारी नेर मंगेशजी देशपांडे हे आहेत. आपण नेहमी ह्या व्यक्तिमत्वांकडून प्रेरित झालात, कारण तुकडोजी महाराज म्हणतात, काळ बदलला की शिक्षणाच्या पद्धतीही बदलतात. आजच्या काळाची मागणी जरा वेगळी आहे, ते म्हणजे प्रत्येकाने आपले काम इमानदारीने करावे, सर्वांनी आपल्या मर्यादाचे भान ठेवावे. आपली कामाप्रती असलेली इमानदारी ठेवत व मर्यादा पाळत समाजामध्ये एक आदर्श उभा केला आहे. आपल्या ह्या अविरत सेवाभावी वृत्तीची दखल घेत आपणास शिक्षण प्रेरणा प्रबोधन शिबिर सन्मान 1990, तर जिल्हास्तर भारनियम कार्यक्रम सन्मान 1991, जीवन शिक्षण परीक्षा आयोजन गौरव पुरस्कार 1996, उत्कृष्ट गुणवत्तापूर्वक शैक्षणिक कार्याबद्दल जिल्हा परिषदतर्फे वेतनवाढ, भारतीय जनगणनामध्ये उल्लेखनीय कार्य सन्मान, आंतरभारती तामिळनाडू सहभाग प्रमाणपत्र, हरितग्राम गौरव पुरस्कार 2005, कोरोना काळात शिक्षणातील सातत्य ठेवण्यासाठी उपक्रमांच्या अंमलबजावणीसाठी नेर पंचायत समितीतर्फे सन्मान 2019-2020, दीपस्तंभ नेतृत्वाचा नेर पंचायत समितीतर्फे सन्मान 2022, असे अनेक सन्मान, अनेक सत्कार आपले करण्यात आले. आपण केंद्रप्रमुख, गटसमन्वयक, प्रभारी विस्तार अधिकारी असे अनेक पदावर आपण आपले कार्यकर्तृत्व सिद्ध केले आहे. आणि आज आपण आपल्या सेवा क्षेत्रातून नियत वयोमानानुसार निवृत्त होत आहात. परिणामी आपल्या सेवा काळात वाहणारा ज्ञानसेवेचा अविरत झरा आपल्या कार्यक्षेत्राला ज्ञानाहरित करीत नियत वयोमानानुसार आज थांबतो आहे. आपल्या अविरत निरपेक्ष ज्ञानसेवेच्या माध्यमातून आपल्या सहकाऱ्यांच्या हृदयावर अधिराज्य गाजवणारे आपण ज्ञानवृक्ष बहरावा म्हणून आपण वेचलाय सेवेचा प्रत्येक कण. आज त्याचीच फळे चाखताना आम्ही पाहतोय. असंख्य आकाशात विहंगणारी ज्ञानपाखरे जे समाजात आपल्या सेवेची साक्ष देत उभी आहे. एक शिक्षक म्हणून पर्यवेक्षीय यंत्रणेचा एक सक्षम घटक म्हणून निवृत्त होत असलेले आपले पाऊल या दरम्यानचा असणारा आपला हा यशदायी प्रवास इतरांसाठी नेहमी मार्गदर्शक असेल. प्रकाशाच्या अस्तित्वाला असणारी सावलीची जोड ज्याप्रमाणे प्रकाशाचे अस्तित्व स्पष्ट करते, त्याचप्रमाणे आपल्या शिक्षण विभागाच्या यशस्वी कार्याला आपल्या सहकार्याची किनार लागली आहे. आपले सातत्यपूर्ण सहकार्य शिक्षण विभागाच्या प्रत्येक कार्याला आणि उपक्रमाला यशोशिखरावर नेत आले आहे. आम्ही अनुभवला आहे आपल्यावर असलेल्या राष्ट्रसंतांच्या ग्रामगीतेचा प्रभाव, ज्या योगे आपण आपल्या सेवेला न्याय देत असतानाच आपल्या कौटुंबिक जबाबदाऱ्या देखील तितक्याच लीलया पार पाडल्या. मातृदेव भव, ही ओढ जर खऱ्या अर्थी कोणी सार्थकी लावली असेल तर ती आपण. आपली सावलीसारखी आम्हास लाभलेली साथ आमच्यासाठी भविष्यातील यशाच्या वाटा अधिक विस्तीर्ण करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. भविष्यात या मार्गदर्शक पाऊल वाटेवरून चालताना आपली कार्यस्मृती सदोदित आमच्या सोबत असतील. आपल्या याच अनुपम कार्यकर्तृत्वासाठी आपणास सहृदय सलाम. आपणास पुढील निरामयी आरोग्यपूर्ण आयुष्यासाठी मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक शिक्षण विभाग, पंचायत समिती नेर, जिल्हा परिषद यवतमाळ. धन्यवाद.
सर्वेऽपि सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्.